ओके. एखाद्या मतदारसंघामध्ये अगदी 90% ते 99%पर्यंत, 100% जगात अचूक भविष्य कोणाला शक्य नाही. आकडे शास्त्रीय पद्धतीने अरिथमेटिकने एखादा उमेदवार पक्ष किती मतं घेऊन जिंकणार याचं काही काढता येईल का? हा आपण एक प्रयोग करतो. ठीक आहे. काल आपण दक्षिण मुंबईचं बघितलं. मी आत्ता मागच्या व्हिडिओ तुम्हाला म्हटलं की पर्सेंटेज वाईज मी ट्रेंड्स 2014 पण काढले होते की 53%, 52% आणि फोरकास्ट केले होते वातावरण शक्ती, इंट्युशन्स वगैरे. मागच्या 32 मिनिटाचा मोठा व्हिडिओ झाला माझा. पण तो तुम्ही जर पाहिला तर तुम्हाला बरेचसे रेफरन्स त्यात आकडे शास्त्रीय जे गोव्यातलं मतदान, स्टॅटिस्टिकल मतदान असे रेफरन्स तुम्हाला सापडतील आणि बरेचसे रेफरन्स छोटे छोटे 2-2, 3 मिनिटाचे मी देणार आहे. पण आता आपण एक केस स्टडी घेतोय औरंगाबादची. फार इंटरेस्टिंग केस स्टडी आहे. इथे काय झालं ना की आता बघा, म्हणजे किती फॅक्टर्स मी विचारात घेतले वगैरे सांगत नाही का, ते मागच्या व्हिडिओत मी सांगितलेले आहे. इथे इलेक्शन झाले, संदीपान भुमरे जे आहेत ते ऐनवेळेस डिक्लेअर झाले उमेदवार म्हणून. खरं इथे डॉक्टर भागवत कराड BJP हे करणार होते, त्यांनी प्रयत्न केला, पण जरांगे फॅक्टर आणि मराठा मतं ह्याच्या भीतीमुळे ही सीट एकनाथ शिंदेकडे गेली आणि त्यांनी संदीपान भुमरेंना पैठणचे आमदार आहेत त्यांना तिकीट दिलं. आता इथे बघा कशी गुंतागुंत आहे. म्हणजे आता 2019 नंतर महाराष्ट्र सगळं बदललेलं आहे, पण इथे आपण एक प्रयत्न करणार आहोत की कोण जिंकेल आणि किती मताने जिंकेल, हा आपला आता व्हिडिओ थोडक्यात, आणि तो 10 मिनिटाचा संपेल. I will try. पहिली गोष्ट म्हणजे औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरचा मतदारसंघ आहे हा 90 सालापासून बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेना आणि हिंदुत्ववादी मतदार. आणि काय झालेलं आहे की औरंगाबादमध्ये जो नवा मतदारसंघ आहे म्हणजे हिडको सिडको वगैरे, पूर्ण पॉप्युलेशन शिवसेनेला मतदान करणारी, हिंदुत्ववादी मतदान करणारी, आणि याच्यामुळे खैरे जिंकत आलेले आहेत, कधी हरले कमी मताने वगैरे. पण हा सगळा प्रवास जो आहे हा मी पाहिलेला आहे. जरी त्या काळात मी नंतर औरंगाबादला नव्हतो, सगळ्या महाराष्ट्रात फिरलो वगैरे, तरी मला एकूण इथली जी बैठक आहे, पूर्व पश्चिम मतदारसंघ, इथे पॉकेट्स कसे काम करतात, I know that very well. आणि तर माझ्याकडे भरपूर मधल्या काळात बातम्या, डेटा, ट्रेंड्स, तर ही केस स्टडी फार इंटरेस्टिंग आहे. आता 2009मध्ये चंद्रकांत खैरेंना 2,55,000 मतं पडली आहेत आणि काँग्रेसचे उत्तमसिंग पवारांना 2,22,000, केवळ 30-एक हजारांनी खैरे जिंकलेले आहेत. चंद्रकांत खैरे 2014मध्ये भाजप शिवसेनेचे उमेदवार होते पहिले पण नंतर पण, पण मोदी लाट होती तेव्हा 5,20,000 मतं त्यांना पडली आहेत आणि नितीन पाटील यांना 3,58,000. मोदी वेव असताना, एक म्हणजे सुनामी असताना, म्हणजे इथे 2 लाख मतांचा जो फरक आहे हा सरळ सरळ मोदी वेवचा परिणाम आहे. पूर्ण 2 लाख मतांचा म्हणत नाही, किमान 1 लाख मतं खैरेंच्या पार्ट्यांची पडली आहेत, ती मोदी वेवचा परिणाम आहे. आणि तरीसुद्धा काँग्रेसला 3,58,000 मतं पडलेली आहेत. ही पूर्ण अँटी मोदी मतं आहेत, अँटी हिंदुत्ववादी, अँटी मोदी मतं आहेत. तरी BSPला 37,000 मतं पडलेली आहेत. आता 2019मध्ये येऊ आपण. 19मध्ये काय चमत्कार झाला बघा. 19मध्ये असं झालं की इम्तियाज जलील जे आहेत AIMIMचे, असदुद्दीन ओवैसी जे आहेत त्यांच्या पक्षाचे, ते केवळ आणि केवळ काही 4 का 5 हजार मतांनी, 5,000 मतांनी ते जिंकले. 3,89,000 त्यांना मतं आहेत, 3,84,000 खैरेंना आहेत. आणि ते हर्षवर्धन जाधव आहेत, रायबान जाधव जे MIDC पूर्वी होते, ते तिथे मी लेक्चर घेतलं होतं, ते MIDCचे प्रमुख होते. ही गोष्ट 88-89च्या काळात. तेव्हा मी पूर्ण औरंगाबाद लेक्चर्स घ्यायचो. MIDCमध्ये माझे भाऊजी होते, माझी बहीण होती तिथे, त्यांचं लग्न झालं 79मध्ये. तिथे मी रायबान जाधव कायम चहा वगैरे घ्यायचे नाहीत, कायम संत्री मोसंबी वगैरे खायचे. तर कन्नडचे आणि अतिशय गोरापान हुशार माणूस, पण तिथे त्यांनी माझं लेक्चर ठेवलं होतं सगळ्या MIDCच्या अधिकाऱ्यांसाठी. त्यांचा हा मुलगा हा हर्षवर्धन जाधव खूप कॉन्ट्रोवर्शियल झाला मधल्या काळात. ह्यांनी 2,83,000 मतं घेतली. ही सरळ सरळ त्यांनी शिवसेनेची मतं घेतली. हा इंडिपेंडंट होता, कन्नडचा आमदार, आणि त्यांनी ही इलेक्शन AIMIMच्या पारड्यात घातली. थोडक्यात हा निवडून आला नाही, पण पारड्यात घातली. आता 2024 याच्यात परत इम्तियाज जलील उभे आहेत, परत खैरे उद्धव ठाकरे गटाचे आहेत. आता शिवसेनेचे दोन शिवसेना झालेले आहेत आणि इंडिपेंडंट हर्षवर्धन जाधव आहे आणि शिवसेना शिंदे जी आहे ती भुमरे उभे आहेत. परत इथे अफसर खान आहेत VVAचे, बहुजन वंचित आघाडीचे. आता इथे डायनामिक्स काय बघा, इथे जरांगे आंदोलन जे झाले ते जालन्यामध्ये झालं आहे. औरंगाबाद मतदारसंघ आणि जालना मतदारसंघ आहे ना, हा खूप जिओग्राफिकली नाही, तो असा आतून जोडलेला आहे. म्हणजे फुलंब्री, सिल्लोड, इथे अब्दुल सत्तार वगैरे जर तुम्ही सगळी गणितं बघितली इथली विधानसभेची, त्याचं डायनामिक्सच वेगळं आहे. बरं, आता जी आकडेवारी आलेली आहे की इथे OBC किती आहेत, मुस्लिम किती आहेत, मराठा किती आहेत वगैरे वगैरे आकडेवारी आली. पण मी त्या आकडेवारीत फार गेलो नाही, मी ते रेफरन्स घेतलेले आहेत. पण काय झालेलं आहे तुम्हाला सांगतो मी की आता काय झालेलं आहे इथे की ठाकरेंना मानणारा एक वर्ग होता इथे पहिले, पण त्यांच्यामधले काही लोक असे ना, प्रदीप जयस्वाल वगैरे जे डॉमिनंट लोक होते ते शिंदे सेनेकडे गेले. दुसरं, इथली जी पॉकेट्स होती शिवसेनेची ती शिफ्ट झालेली आहे. तिसरा एक विषय असा आहे की मराठा मतं, चौथा विषय OBC मतं, पाचवा मतं मोदींची मतं, सहावा संघ BJP हिंदुत्वादी मतं थोडक्यात, सातवा विषय दलित मतं आणि आठवा विषय आहे की बाळासाहेब ठाकरेंबद्दल असणारी आणि खैरेंबद्दल सहानुभूती असणारी एक वर्ग. आता हे किती डेडली कॉम्बिनेशन आहे बघा इथे, किती आपल्याला कॉम्प्लिकेशन आपल्याला जावं लागणार आहे. टोटल मतं किती आहेत आता बघा, मागच्या वेळेस आपण जर बघितलं, त्यांचा सगळा आकडा जर काढला तर टोटल मतदार किती आहेत वगैरे सगळं ते दिलेलं आहे त्यांनी, त्याच्यात मी आकडेवारी जात नाही, कारण ह्यावेळेस ती आकडेवारी उपयोगाची नाही आहे. टोटल जे मतदार आहेत आणि जे मतदान झालेलं आहे त्याची जे आकडेवारी खूप काढलेली आहे, खूप किचकट आहे, ती सोडून द्या, त्याच्यात मी जात नाही. पण मी निष्कर्ष सांगतो तुम्हाला तो कसा काढला. पहिली गोष्ट म्हणजे संदीपान भुमरे जे आहेत यांना तिकीट दिल्यामुळे आपला मराठा खासदार एक होणार आहे आणि उद्या जर आरक्षणासाठी संसदेमध्ये आवाज उठत असेल तर आपला खासदार असला पाहिजे. हे एकनाथ शिंदे, भुमरेंनी जरांगे आणि मराठा समाजाला कन्व्हिन्स करण्यात यश मिळवलं आहे. कारण हिंदू मतांची जी फूट होणार होती मराठा आणि ओबीसीची, ती इथे झालेली नाही. खैरे हे ओबीसीमध्ये येतात, बॅकवर्ड क्लासमध्ये येतात. खरं तर ते बुरुड जमातीचे समाजाचे वगैरे, पण त्यांना ठाकरेंनी मोठं केलं आणि खैरेने खूप मेहनत घेतलेली. 99 साली खैरेसाठी मी यज्ञ पण केला होता. खैर तो एक वेगळा विषय आहे. पण खैरेंना मराठा मतं पडणार नव्हतीच, म्हणजे हे वातावरण तयार झालं होतं. जर मराठा इथे उमेदवार नसता तर ती मतं खैरेंकडे गेली असती, मराठा मतं. बघा मी तुम्हाला काय सांगतो, हे ही एकट्ठा मतं गेली असती, सगळी सगळी नाही पण खूप मोठ्या प्रमाणात. जर भागवत कराड इलेक्शन उभे राहिले असते तर खैरेंना बेनिफिट मिळालं असतं. भुमरे शिवसेनेचे असल्यामुळे आणि मराठा असल्यामुळे त्यांना मराठा मतं मिळालेली आहे. आणि ओबीसी मतं ही जी आहेत ही मोदींमुळे आणि देवेंद्र फडणवीसांनी, एकनाथ शिंदेंनी, अजित पवारांनी जो इन्फ्लुअन्स वापरला आहे आणि हिंदुत्वादी मतं ही भुमरेंना मिळालेली आहे. हर्षवर्धन जाधव हार्डली 10 ते 15 हजार मतं घेतील, कन्नडमध्येच त्यांना काय मतं पडतील ती, पूर्व पश्चिममध्ये इतर ठिकाणी त्यांना मतं पडणार नाहीत. म्हणजे हर्षवर्धन जाधव हा फॅक्टर आता इलेक्शनमध्ये नाही. आता ह्याच्यातली एक गोष्ट अशी आहे की मग आता ही मतं जी आहेत त्याचं कसं लसावी वसावी कसा काढायचा, तर किती मतदान झालं असं व्हायचं मी पहिले पर्सेंटेज काढलं. मग त्याच्यानंतर असं ठरवलं की ही जी आकडेवारी आहे ह्याचा पॉकेट्समध्ये तोडायचा आपण, की अब्दुल सत्तारने किती लीड दिली असावी, रावसाहेब दानवेंनी काय इन्फ्लुअन्स केला असावा, हिंदुत्वादी जे कन्सॉलिडेशन इथे झालेलं आहे, कारण इथे पोलरायझेशन पहिल्यापासून हाय आहे. आणि एक असं झालं की यावेळेस काय झालं परत की एक आणखीन दोन गुंते तिथे, ते तुम्हाला समजून सांगतो. इथे एक आणखीन एक गुंता असं झालेला आहे की मुस्लिम खासदार नको. मग आता हिंदू खासदारमध्ये कोण आहे, जसं सपा बसपामध्ये तिकडं सपा आणि काँग्रेसमध्ये व्हायचं की काँग्रेस का भी मुस्लिम उम्मीदवार है और सपा का भी, तो इसमें से जीत कौन सकता है, उसको मुस्लिम वोटिंग जाएगा. तर इथे पण टॅक्टिकल वोटिंगमध्ये काय झालं सांगतो तुम्हाला. तर हिंदूंमध्ये पण इथे टॅक्टिकल वोटिंग होत आलेलं आहे गेले 25 वर्ष, की शिवसेनेला निवडून द्यायचं, भाजप शिवसेनेला निवडून द्यायचं, विषय संपला. बाळासाहेब ठाकरे, वाजपेयी, प्रमोद महाजन, गोपीनाथ मुंडे साहेब वगैरे सांगते तसं करायचं. आता काय झालेलं आहे यावेळेस की एकनाथ शिंदेची तेवढी अजून पकड बसलेली नाही ॲज ए शिवसेना हेड म्हणून, नवीन शिवसेना किंवा त्यांची जी ओरिजिनल शिवसेना what ever.
आणि जुनी शिवसेना जी आहे त्यांचं जे काही आहे त्यांचा अजून एवढा काही प्रभाव कमी झालेला नाही. पण हिंदू मतदाराचं काय म्हणणं आहे की आम्हाला इम्तियाज जलील नको. म्हणजे आता ह्याच्यात एक मराठा समाजाचे मतदार आहेत, त्यांना एक पेच आहे की उद्या इम्तियाज जलीलला आपण जर रागावून जर मतदान केलं किंवा खैरेला केलं तरी आपल्याला फायदा काही नाही. इन्स्टेड भुमरेंना जर आपण केलं तर भुमरेंवर आपण दबाव टाकू शकतो की आमचं तुम्ही विधानसभे लोकसभेत आवाज उठवा, दबाव टाकू शकतो. किंवा उद्या तुम्ही जर नाही केलं ऐकलं आमचं तर तुम्ही आम्हाला राजीनामा परत द्या. हे अंडरस्टँडिंग, याला टॅसिट अंडरस्टँडिंग म्हणतात. हे होतं वेगवेगळ्या लॉबीमध्ये, वेगवेगळ्या गोष्टीमध्ये. भारतामध्ये 50 एक खासदार आत्ता असे आहेत, प्रत्येक निवडणुकीत असतात की जे वेगवेगळ्या लॉबीला प्रतिनिधित्व करतात. Corporate lobby, caste lobby, Lingayat lobby, Maratha lobby, sugar lobby, liquor lobby, ह्यांचा पक्षाशी काय संबंध नसतो. हे इकडून तिकडे शिफ्ट होतात आणि निवडून येतात ते लोक, because they belong to lobby. म्हणून तिकीट देताना पक्ष ह्या लॉबींचा विचार फार करतात. इथे काय झालंय की मराठा लॉबी जी आहे ना तिने मात केली आहे हिंदुत्ववादी मतांच्या ह्याच्यावर, आणि हिंदुत्ववादी मतं फुटू नयेत म्हणून भुमरेंना तिकीट दिलं. भुमरेंना मदत करायला भाजपचे लोक तयार नव्हते, पण केवळ आणि केवळ हिंदुत्ववादी मतं फुटता कामा नये म्हणून त्यांनी ते शेवटी मन मारून वगैरे आणि तो मतदार त्यांनी आणला. दुपारनंतर जे मतदान वाढलेलं आहे हे भाजपचं मतदान वाढलेलं आहे की नाही भुमरेंना लीड द्यायची. आता ह्याच्यात काय झालेलं आहे की मुसलमानांमध्ये उद्धव ठाकरेबद्दल सहानुभूती आहे, निश्चित आहे. अँटी मोदी त्यांनी स्टँड स्ट्रॉंग घेतल्यामुळे आणि लढत चांगली दिल्यामुळे, म्हणजे काँग्रेस आणि शरद पवारपेक्षा सुद्धा मोदींच्या विरुद्ध उद्धव ठाकरे जास्त व्होकल आणि जास्त प्रॅक्टिकल आहे. त्यांना वाटतंय मुसलमान की कुछ है तो इसमें है बंदे में दम, कांग्रेस में तो कुछ रहा नहीं है, शरद पवार साहब का कोई गारंटी नहीं है, तो उद्धव ठाकरे है, लड़ रहा है, तो उसको सपोर्ट करेंगे. पण इथे एक प्रॉब्लेम आहे की आता चंद्रकांत खैरे हा त्यांचा उमेदवार आहे, हा पूर्वीचा शिवसैनिक कट्टर अँटी मुस्लिम, म्हणजे तशी इमेज बाळासाहेबांचा. दुसरं असं आहे की मग इम्तियाज जलीलला हरवायचं का? म्हणजे मुसलमानांच्या मध्ये एक टॅक्टिकल, तुम्ही जर मधल्या काळात बातम्या ऐकल्या असेल तर सगळे लोक मुस्लिमन इथे जे एक इत्तेहाद जमायत म्हणून काहीतरी एक संस्था आहे, त्याचा मुसलमान खूप प्रभाव आहे. सगळे खैरे पण त्यांना भेटायला गेले, बाकीचे लोक पण भेटायला गेले. पण ते काय म्हणतील की इम्तियाज जलीलला जर वोट नाही टाकला आणि आपण जर उद्धव ठाकरेंना काँग्रेस, कारण उद्धव ठाकरेंचा जो उमेदवार आहे चंद्रकांत खैरे, हा काँग्रेस, शरद पवार गट, राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे शिवसेना गट यांचा आहे, म्हणजे महाविकास आघाडीचा आहे. तर खरं तर इथं मुसलमानांनी एक गठ्ठा मत टाकायला पाहिजे जर उद्धव ठाकरे सहानुभूती येतात. म्हणजे हा मतदारसंघ असा एक टेस्टिंग आहे. पण तसं होईल का? तर मला वाटतं तसं नाही होणार. ते इम्तियाज जलीललाच मतदान करतील. आणि ते का करते तुम्हाला सांगतो की आत्ताच्या इलेक्शनमध्ये समजा जरी इम्तियाज जलील हरले किंवा खैरे हरले, भुमरे जिंकले, तरी विधानसभेमध्ये हा ट्रेंड त्यांचा कायम राहील. म्हणजे AIMIMला 2 लाख मुसलमान, 3 लाख मुसलमान सोडून देतील आणि ते खैरेंच्या उद्धव ठाकरेच्या मागे जातील, काँग्रेसच्या मागे जातील केवळ भुमरेला हरवण्यासाठी. ही प्रोबॅबिलिटी नाही आहे. चमत्कार काही होऊ शकतो, तसं काही मी म्हणत नाही, राजकारणात काय, समाज काय, देशात जगात काय, पण असं नाही आहे. आकडेशास्त्रीय तसं दिसत नाही, प्रॅक्टिकल ग्राउंडला तसं दिसत नाही.
त्याच्यामुळे मराठा मतं, ओबीसी मतं यांचं आणि हिंदुत्वादी मतं आणि मोदी फॅक्टर. आता ह्याच्यात एक फॅक्टर फार महत्त्वाचा आहे, तो म्हणजे दलित मतं. औरंगाबाद दलित मतं खूप स्ट्रॉंग आहेत. मी तुम्हाला आता माझी हे लोकांना ग्राउंड रिपोर्ट, मी तुम्हाला अंडरग्राऊंड रिपोर्ट सांगतो. दलितांची काही पॉकेट्समधली मतं भुमरेंना गेलेली आहेत. आता प्रकाश आंबेडकरांनी काय कार्ड्स खेळले, त्याचा विधानसभेत त्यांना काय फायदा होणार, याचं मी पूर्वी विश्लेषण केलेलं आहे. पण ह्यावेळेस सगळ्यात चातुर्याने राजकारण काही खेळलं असेल तर ते प्रकाश आंबेडकरांनी, in the interest of Dalit. आणि ते I salute for that, की त्यांनी ते खेळलंच पाहिजे. त्यांनी आपली स्वतःची लॉबी उभी केली पाहिजे. मराठ्यांची लॉबी आहे, ओबीसींची लॉबी आहे, दलितांची लॉबी नाही. ती ताकद असल्याशिवाय समाजाचे प्रश्न सुटणार नाहीत. म्हणजे पुढच्या विधानसभेत 15-20 आमदार तरी दलितांचे एक गठ्ठा पाहिजे, तर ते पुढे काहीतरी रिसोर्सेस खेचू शकतील आणि आपली प्रगती करू शकतील. तर आता काय झालंय इथे, मग शेवटी आता हे कसं काढणार? मग अल्टिमेटली आता मी तुम्हाला जे फोरकास्ट सांगतो ते लक्षात घ्या. 1 मिनटं वाढला आहे माझं, 4 मिनटं वाढली आहे, तर मी समराईज करतो. मी तुम्हाला आता फोरकास्ट सांगतो हां, आकडे शास्त्रीय पद्धतीने सगळं गोळा करून. 1,35,000 ते 1,50,000, पण कुठेतरी 1,35,000 ते 1,40,000च्या मताने भुमरे निवडून येतील. आता तुम्ही म्हणाल की हे कसा काय आकडा काढला, तर मग आता ते मोठं गणित काढावं लागेल. इतकी मतं, इतके पॉकेट्स, इतकं सायफनिंग ऑफ वोट्स, इथे लीड. हे अब्दुल सत्तार जे आहेत ना, ते काही मुसलमानांची मतं जी आहेत ना, काही हां, थोडी जास्त नाही, ती वळवतील. म्हणजे तुम्हाला मी सांगतो, काही काही बहुजन आघाडीची, बहुजन वंचित आघाडीची काही मतं भुमरेंकडे वळलेली आहेत. म्हणजे भुमरेंना पैठणमधून लीड मिळेल. दानवेंनी मराठा समाजाची खूप चांगली समजूत काढलेली आहे, शिंदेंनी समजूत काढलेली आहे आणि त्यामुळे इथे भुमरे 1,35,000 ते 1,40,000च्या मताने, मॅक्स टू मॅक्स डिफरन्स 1,35,000 ते 1,50,000च्या मताने भुमरे जिंकत आहेत. उद्या आपण चेक करूया हा आपला एक्सपेरिमेंट बरोबर ठरला की नाही. धन्यवाद.